मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, सरळ सेवा भरतीकरता marathi व्याकरणवरती आणि marathi विषयावरती फार महत्त्वाचा विषय आपण इथे घेऊन आलो आहोत. चला ग्रंथकार ओळखूया. याच्यामध्ये आपण काही कादंबऱ्या आणल्या आहे महत्त्वपूर्ण आणि त्या कादंबऱ्याचे लेखक आपल्याला याच्यात जाणून घ्यायचे आहे. तर चला स्टार्ट करूया. पहिला जे आहे मित्रांनो, मृत्युंजय या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण? चार ऑप्शन्स तुम्हाला दिलेले आहे, विश्वास पाटील, आनंद यादव, रणजित देसाई आणि शिवाजी सावंत. तर मृत्युंजय या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक जे आहे ते शिवाजी सावंत आहे. ठीक आहे. नंतर आहे मित्रांनो, ययाती या कादंबरीचे लेखक कोण? चार ऑप्शन आहेत, यशवंत कानेटकर, वि स खांडेकर, व्यंकटेश माडगुळकर आणि अण्णाभाऊ साठे. ठीक आहे. तर ययाती या कादंबरीचे लेखक आहे वि स खांडेकर. नंतर आहे मित्रांनो, फकीरा ही गाजलेली कादंबरी कोणाची आहे? याच्यामध्ये चार ऑप्शन आहे, अण्णाभाऊ साठे, बा भ बोरकर, गौरी देशपांडे आणि व्यंकटेश माडगुळकर. तर अण्णाभाऊ साठे या फकीरा या कादंबरीचे लेखक आहे. ठीक आहे. करेक्ट ऑप्शन जे राहणार आहे ते अण्णाभाऊ साठे राहणार आहे. नंतर आहे मित्रांनो, राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेली पांगिरा या कादंबरीचे लेखक कोण? लक्ष्मीकांत तांबोळी, प्राध्यापक वभा बोधे, विश्वास महिपती पाटील आणि वामन जोशी. ठीक आहे. तर राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेली पांगिरा या कादंबरीचे जे लेखक आहे ते विश्वास पाटील आहे. ठीक आहे मित्रांनो. याच्यानंतर आहे मित्रांनो, यशवंतराव रामराव यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली आहे? शंकरराव रामराव, सॉरी. तर शंकरराव रामराव यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली आहे? तर याच्यामध्ये चार ऑप्शन आहे, गावचा टिनोपाल गुरुजी, चंद्रमुखी, चंद्रकाली आणि मंजू घोष. तर याच्यामध्ये जो करेक्ट आन्सर आहे ते गावचा टिनोपाला गुरुजी हे त्या कादंबरीचे नाव आहे. ठीक आहे. नंतर आहे मित्रांनो, गोलपिटा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? गोलपिटा या कादंबरीचे लेखक कोण आहे? नामदेव ढसाळ, दया पवार, जागेंद्र कवाडे आणि आरती प्रभू. ठीक आहे. तर नामदेव ढसाळ हे योग्य उत्तर असणार आहे. नंतर आहे व्यंकटेश माडगुळकरांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? तर याच्यामध्ये झाडाझडती, संभाजी, बनगरवाडी आणि सात सक्र 43. तर याच्यामध्ये जे बनगरवाडी आहे ही यांची कादंबरी आहे. कोणाची? तर व्यंकटेश माडगुळकरांची. याच्यानंतर मित्रांनो, कोसला या कादंबरीचे लेखक कोण आहेत? कोसला या कादंबरीचे लेखक कोण आहे? याच्यामध्ये श्रीना पेंडसे, भालचंद्र नेमाडे, रा र बोराडे आणि ग ल ठोकळ. तर कोसला या कादंबरीचे जे लेखक आहेत ते भालचंद्र नेमाडे आहेत मित्रांनो. नंतर आहे मित्रांनो, मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी कोणती? ठीक आहे, फार महत्त्वाचा प्रश्न आहे. मराठीतील सर्वात पहिली कादंबरी कोणती? मुक्तमाला, बळीबा पाटील, यमुना पर्यटन आणि मोचनगड. तर यमुना पर्यटन जे आहे ते मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी आहे मित्रांनो. ठीक आहे. गौरी देशपांडे यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? एक एक पान, गळवया, स्फोट, कल्याणी आणि झाड. तर गौरी देशपांडे यांची जी खालीलपैकी कादंबरी आहे ते एक एक पान गळावया हे आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो, युगंधरा या कादंबरीच्या लेखिका कोण आहेत? तर युगंधरा या कादंबरीच्या लेखिका कोण आहेत? त्यामध्ये चार ऑप्शन आहे, गौरी देशपांडे, शैला बेल्ले, ज्योत्स्ना देवधर आणि सुमित्री क्षत्रमाडे. तर युगंधरा या कादंबरीचे ज्या लेखिका आहे मित्रांनो त्या सुमती क्षत्रमाडे या आहेत. नंतर आहे 12वा प्रश्न, शेकोटे कादंबरीचे लेखक कोण? गाजलेली कादंबरी आहे. तर डॉक्टर यशवंत पाटणे, आशा कर्दळे, ह ना आपटे आणि व ह पिटके. तर शेकोटी या कादंबरीचे लेखक डॉक्टर यशवंत पाटणे आहेत. ठीक आहे. याच्यानंतर मित्रांनो, अप्पासाहेब यशवंत खोत यांनी कोणती कादंबरी लिहिली आहे? ठीक आहे, अप्पासाहेब यशवंत खोत यांनी कोणती कादंबरी लिहिली आहे? तर वामन परत आला, जगटबुडी, एक होता फेंगाड्या आणि गाव पांढरं. तर अप्पासाहेब यशवंत खोत यांनी गाव पांढरं ही कादंबरी लिहिलेली आहे. नंतर आहे मित्रांनो 14वा प्रश्न, स्वप्नपंख या कादंबरीचे लेखक कोण? स्वप्नपंख या कादंबरीचे लेखक कोण? राजेंद्र मोसले, भाऊ उपाध्ये, दादासाहेब मोरे आणि जयंत नार्वेकर. तर योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 1 राजेंद्र मसोले. याच्यानंतर मित्रांनो 15 प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न या व्हिडिओचा राहणार आहे. विवा शिरवाडकर यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? कल्पनेच्या तीरावर, गरिबांचा बापू, पांढरे ढग आणि वस्ती वाढते आहे. ठीक आहे, तर गारबींचा बापू, सॉरी गरिबींचा नाही, तर कल्पनेच्या तीरावर, गारबींचा बापू, पांढरे ढग आणि वस्ती वाढते आहे याच्यापैकी जी कादंबरी आहे विवा शिरवाडकरांची ते आहे कल्पनेच्या तीरावर. ठीक आहे, तर मित्रांनो अशा 15 मुख्य कादंबऱ्या आपण याच्यात घेतलेल्या आहे आणि तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर हॅलो टीचर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करू शकता. सोबतच टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, टेलिग्राम चॅनललासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. सगळं अपडेट माहिती तुम्हाला टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी पुरवण्याचे कार्य चॅनलच्या माध्यमातून केले जात आहे. ठीक आहे, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय भारत, जय शिवराय.